सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये पोलीस आयुक्तालय हद्द वगळून सर्व शांतता कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री आठ वाजेपर्यंत या कालावधीत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक आणि सदोतीस तीन अ ते फ अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहे असे अप्पर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी कळवले या आदेशानुसार शस्त्रे सोटे भाले तलवारी सुरे झेंडा लावलेली काठी आणि शरीरास इजा करण्याकरिता वापरण्यात येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे कोणताही ज्वालाग्राही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणे दगड किंवा फेकावयाची उपकरणे व्यक्ती अगर त्यांची प्रेत यात्रा प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे सार्वजनिक घोषणा करणे असभ्य हावभाव करणे ग्राम्य भाषा वापरणे सभ्यता अगर नीती विरुद्ध निरनिराळ्या जाती जमातीच्या भावना दुखावल्या जातील त्यामुळे त्यांच्यात भांडणे बखेडे निर्माण होऊन शांततेस बाधा होईल सोंगे अगर चिन्हे कोणताही जिन्नस तयार करून त्याचा प्रसार करण्यास मनाई करण्यात येत आहे हा आदेश अत्यावश्यक सेवा तसेच सरकारी नोकऱ्यांना त्यांची कर्तव्य अधिकार बजावितांना उपरनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्यात लागतात आणि ज्या व्यक्तीनं जिल्हा दंडाधिकारी पोलीस अधीक्षक उपविभागीय दंडाधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या परवानगीस लागू होणार नाहीत आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या द क्राईम एक्सप्रेस न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा